दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वार्षिक परीक्षा आणि संकलित चाचणी दोनचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. त्यानुसार आठ ते पंचवीस एप्रिल या कालावधीमध्ये या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. राज्यातील सर्व शाळांच्या वार्षिक परीक्षा या एकाच वेळी घेण्यात याव्यात, अशा सूचना शिक्षण उपसंचालक प्रशासन रजनी रावडे यांनी दिल्या आहेत. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी वर्गाच्या परीक्षा साधारणपणे मार्च अखेरीस किंवा एप्रिल महिन्यात शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतरच्या कालावधीत शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांची पुरेशी उपस्थिती नसते. अशा पद्धतीनं परीक्षांचं आयोजन वर्षाखेर करण्याऐवजी लवकर केल्यामुळं विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. प्रत्येक शाळेचं वेळापत्रक वेगवेगळं असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळं राज्यातील सर्व शाळांमध्ये एक वाक्यता असावी आणि उपलब्ध वेळेचा उपयोग विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी व्हावा, यासाठी राज्यातील शाळांमध्ये वर्षाखेरीस घेण्यात येणारं मूल्यमापन एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचा विचार आहे. इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचं आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक आणि दोन अशा तीन चाचण्यांचं आयोजन करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षांचा कालावधी समान ठेवण्याच्या सूचना त्यांनी प्रसिद्ध केल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.